जय शिवराय मित्रांनो, आज आपण विदर्भासाठी, मराठवाड्यासाठी सर्वदूर पावसाची नोंद तसेच पेरणीयोग्य वातावरण ज्यासाठी कोरडवाहू शेतकरी थांबलेला होता यासाठी गुड न्यूज देतोय. अवघ्या 5 दिवसामध्ये जवळपास बराचसा भाग व्यापेल अशी कंडिशन 12 तारखेपासून सक्रिय होते. मधल्या काळामध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये वातावरण हे गरमीच्या लेवलमुळे स्थानिक वातावरणाचं आहे. बऱ्याच ठिकाणी इथे आभाळ आल्यासारखं होईल, पाऊस काही ठिकाणी थोडा पडेल, काही ठिकाणी जास्तही पडेल, कारण की गरमीमुळे पाण्याच्या थेंबाची जास्त जाडीही वाढते आहे. व्याप्ती मात्र थोडी 10% वाढणार आहे, पण हा पाऊस सर्वदूर नाही आहे. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना अजूनही याचा धाक कायम राहणार आहे 10 तारखेपर्यंत. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना धुरळ पेरणी तारखा देखील द्यायच्यात. 8 तारखेच्या संध्याकाळच्या लाईव्हला आपण ह्या तारखा देखील जाहीर करणार आहे, जेणेकरून पाऊस सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला ती पेरणी आधीच थोडी लांबणीच्या मार्गावरती आहे, परत ती लांबू नये म्हणून कोरड्यामध्ये जे आपण वातावरणामध्ये टाकतो आहे त्याच्यावरती 4-5 दिवससुद्धा पाऊस उशीर आला तरी चालतोय. अशा परिस्थितीच्या तारखा देखील आपण 8 तारखेला 8 जूनला संध्याकाळी जाहीर करणार आहोत. तत्पूर्वी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण की पुढील जो मान्सून सक्रिय होणार आहे 12 तारखेपासून, जो बरेचसे भाग व्यापण्याची कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होते आहे, त्याचं स्वरूप जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये जी कंडिशन चालू आहे गरमीच्या लेवलमुळे, स्थानिक वातावरणामुळे 10-5 10-5 काही ठिकाणी 20-25 गावं, तर लातूर सोलापूर सारख्या ठिकाणी बरेचसे गावं घेण्याची जी व्याप्ती चालू आहे ही व्याप्ती दक्षिण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि मराठवाड्यातल्या काही प्रमुख भागांना ही बऱ्यापैकी वाढताना दिसत आहे. पण याचं स्वरूप आणखीन 3 दिवस आहे, नंतर मधले 2-3 दिवस ह्या स्वरूपामध्ये थोडा फरक पडणार आहे. पुणे सारख्या ठिकाणी, सातारा सांगली सारख्या ठिकाणी, सोलापूर सारख्या ठिकाणी किंवा परेशान असलेला जो काही मोजके भाग असतील पश्चिम महाराष्ट्रातले अशा ठिकाणी या भागांची उघडीप 9 तारखेच्या नंतर होणार आहे. पण याच कालखंडामध्ये जो काही पूर्व विदर्भाच्या वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना पूर्वेकडनं पाऊस येण्याचे चान्सेस हे बऱ्याच प्रमाणामध्ये 12 तारखेपासून स्टार्ट होत आहेत. तर बघूया कंडिशन आपण समजून घेऊयात. 12 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत कुठल्या कुठल्या भागांना दिलासा देतोय हा मान्सूनचा पाऊस, आणि ह्या पावसाचं स्वरूप झडीसारखं आहे. तुम्ही अपेक्षा कराल किंवा बरेचसे जण भीती घालतायत की मुसळधार आहे, अतिमुसळधार आहे. याचं पहिलं कारण जाणून घेऊया. याच्यामध्ये 12 तारखेपासून गरमीची जी लेवल आहे, सध्या तुम्हाला दम लागेपर्यंत जी उष्णता आहे ही उष्णता डायरेक्टली आता फक्त 4 दिवसाची राहिली आहे. ह्या 4 दिवसानंतर ही उष्णता गायब होणार आहे आणि एक आभाळाची लेअर, मान्सूनची लेअर तयार होणार आहे, ज्यामध्ये सगळीकडे सडा टाकल्यासारखा, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि काही ठिकाणी पेरणीयोग्य असं वातावरणाची कॅपॅसिटी असणारा 50% भाग घेण्याची कॅपॅसिटी असणारी जी तारीख आहे ही 12 ते 13 पासून स्टार्ट होते, जेणेकरून आपल्या रखडलेल्या पेरण्या त्या टायमिंगला स्टार्ट होतील.
आणि त्या टायमिंगनंतर मान्सून, या मान्सूनच्या पावसामुळे ज्या ठिकाणी वापसा होत नव्हती अशा ठिकाणी देखील कामं करता येईल अशी ओल निचरण्याचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, दक्षिण महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे. तर सर्वात अगोदर आपण उद्या कुठे काय घडणार आहे, म्हणजे उद्याच्या 8 तारखेला उद्याच्या पावसाचं स्वरूप कसं आहे जाणून घेऊयात. 8 तारखेची कंडिशन सांगली, सातारा या भागातही पावसाच्या सरी कोसळणार आहे. सांगलीमध्ये जोर चांगला असेल. उद्या लातूर जिल्ह्यामध्येही पावसाच्या सरी बऱ्यापैकी कोसळतील, काही ठिकाणी तो भाग मात्र सोडणार आहे. उद्या जालना जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी स्थानिक वातावरणाची कंडिशन आहे. 8 तारखेची कंडिशन मध्यम ते काही दोन ठिकाणी जोरदार सरींची आहे. भाग व्याप्ती तेवढीच राहील, एखाद्या ठिकाणी एखाद्या तालुक्यामध्ये 10-5 गावं शिल्लक घेईल. आणि 12 तारखेपर्यंत ही जी प्रतीक्षा आहे सर्वदूर पावसाची ही 12 पासून तर 14-15च्या आसपास ही मिटून जाईल. पण याच्यामध्ये झडीसारखा पाऊस आहे, मध्यम ते हलका आहे, जेणेकरून आपलं जे लावलेले बी आहे किंवा त्यानंतर आपण जी पेरणी करणार आहोत हे दबणार नाहीये. बऱ्याच माध्यमातून आपल्याला मुसळधार पाणी सांगितलं जातोय, त्यावेळेस गरमीची लेवलही खालावलेली जाणार आहे. सध्या मान्सूनचे वारे पूर्णतः निष्क्रिय आहे. मागील महिन्यामध्ये जो मुसळधार पाऊस पडलाय या पावसाची प्रचिती ह्या गरमीच्या लेवलमुळे हा वाढलेला आहे आणि ते पाण्याचे थेंब देखील बनतो आहे. पण सध्या आपण उद्याची 8 तारीख जर समजून घेतली तर उद्या 8 तारखेला मराठवाड्यातला सोलापूर भागामध्ये जो दक्षिण महाराष्ट्रातला भाग मोडतोय, धाराशिव पट्ट्यामध्ये, केज, बीड, अंबाजोगाई परिसरात काही ठिकाणी, अंबड गेवराई पट्ट्यामध्ये मोजक्या ठिकाणी, घनसावंगी, सेलू, परभणी या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणाचा इफेक्ट पडणार आहे. सोमवारी म्हणजे 9 तारखेला पावसाचा जो इफेक्ट पडणार आहे तो सोलापूर जिल्हा आहे. त्यानंतर एक मंगळवार विदर्भासाठी बऱ्यापैकी राहील, पण सर्वदूर पावसाची नोंद इथे होणार नाहीये. तर अशा प्रकारची कंडिशन आहे. अहिल्यादेवीनगर परिसरातल्या काही भागांना उद्यासुद्धा काही ठिकाणी पावसाचे चान्सेस आहेत. पाऊस असाच भाग बदलत भाग बदलत आणि विभाग बदलत ही कंडिशनचा आहे, पण कॅपॅसिटी 25 ते 20% येऊन पोहोचते आहे. ह्या 2 दिवस 5% थोडी जास्त राहील, पण सर्वांना पेरता येईल अशी कंडिशन नाही आहे. आता मान्सूनबद्दल स्पष्ट आपण जाणून घेऊयात पुढील कंडिशन काय राहील. एकंदरीत आता डायरेक्टली आपण 11-12 पासून काय परिस्थिती जाणवणार आहे किंवा 10 तारखेपासून जी उघडीप मिळणार आहे याचं स्वरूप बघा. कोल्हापूरसाठी, सांगलीसाठी, साताऱ्यासाठी वातावरण हे वाऱ्याचं आणि मध्यम पावसाचं राहील. ज्या पावसाची कंडिशन आपण पाहते, पुण्याचा जोर हा 10 तारखेपासून ओसरणार आहे, म्हणजे अवघ्या 3 दिवसापर्यंत हा पावसाचा जोर इथे आहे. धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर 10 तारखेला मान्सूनचे मोसमी वारे सक्रिय होतील, वारे जोराने वाहतील, त्यामुळे हे जे स्थानिक वातावरण बनतंय, कुठे कुठे पाऊस पडतोय, काही काही ठिकाणी बरा पडतोय, हे देखील थांबलं जाईल. त्यानंतर 11 तारखेला नागपूर जिल्ह्यामध्ये पहिल्या पावसाच्या सरी कोसळतील, त्या रिमझिम असतील आणि त्या फक्त 10-5% भागात असतील. नागपूरच्या काही भागामध्ये पूर्वेकडनं वारे तर पश्चिम महाराष्ट्रात खानदेशामध्ये बऱ्याच ठिकाणं पश्चिमेकडनं वारे वाहतील. हे मान्सूनचे वारे आहेत. थंड वातावरण होण्याच्या मार्गावरती ही कंडिशन आहे. 12 तारखेला पहिल्या पावसाची सरी नांदेड जिल्ह्यामध्ये, यवतमाळमध्ये, अकोल्यामध्ये मोजक्या ठिकाणी, पण झडीसारखं वातावरण, पावसाची शक्यता 12 तारखेला मध्यम राहील. तर 12 तारखेला संध्याकाळच्या वेळेला लातूर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसासारखी कंडिशन होईल, पण भागव्याप्ती 40% आहे. बाकीच्या उर्वरित भागांना मध्यम पेरणीयोग्य पाऊस होईल, पण व्याप्ती चांगली असल्यामुळे आपल्याला इथे पेरता येईल, कारण की हा जो पाऊस येणार आहे हा रोज भाग घेण्याची कॅपॅसिटी 40% ठेवतोय. त्यामुळे जवळपास 3 ते 4 दिवसामध्ये बऱ्याच भागांमध्ये ह्या 13 तारखेपासून पेरण्यायोग्य पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. या काळामध्ये चंद्रपूरला सुद्धा चांगल्या पावसाची नोंद होईल आणि मराठवाडा 12 ते 13 तारखेला बराचसा भाग व्यापल्यामुळे रखडलेल्या पेरण्या देखील सुरळीत पार पडतील अशी ही कंडिशन आपल्याला मराठवाड्यासाठी आणि विदर्भाच्या अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली तसेच चंद्रपूर, गोंदिया या भागापर्यंतची ही मजल आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव पट्टा, बीड जिल्हासुद्धा आहे. पण या काळामध्ये नाशिक क्षेत्र, पश्चिम महाराष्ट्रातला जो काही कोकण किनारपट्टीचे लगतचे जे काही भाग आहेत, पुणे, कोल्हापूर, अहिल्यादेवीनगर परिसर यांना उघडीप बऱ्यापैकी या कालखंडामध्ये मिळणार आहे, कारण की एकेरी वारे जोराने वाहतील. त्यानंतर 13 तारखेला अहिल्यादेवी नगरकडचा पूर्वेकडील भाग, मराठवाडा बऱ्याच ठिकाणी मराठवाड्याची व्याप्ती जी आहे 60% पोहोचते, त्यामुळे पेरणीयोग्य वातावरण असेल. विदर्भाचं वातावरण मात्र ह्या दुसऱ्या दिवशी थोडं रिव्हर्स येते, याच्यामध्ये मात्र पेरणीयोग्य कंडिशन झाल्यामुळे बऱ्याचशा पेरण्या 40% पेरण्या अजूनही आवरता येतील या कालखंडाची अशी कंडिशन आहे. 14 तारखेला विदर्भाच्या बुलढाण्यामध्ये जोर वाढतोय. नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची सरी आहेत. सर्वदूर पावसाची नोंद नागपूर, अकोला काही ठिकाणी तर अमरावती बऱ्याच ठिकाणी, वर्धा वगैरे भागात देखील 13 तारीख बऱ्यापैकी राहणार आहे. त्यामुळे बराचसा दिलासा ह्या पुढच्या मान्सूनच्या काळात मिळेल. आणि आता सध्या जे भाग बदलत चालू आहे किंवा भाग सोडत चालू आहे ही कंडिशन, ही व्याप्ती वाढणार आहे. खानदेशसाठी 14 तारीख आपण डिक्लेअर करतोय, पेरणीयोग्य वातावरणाची तारीख असेल. 14 पासून खानदेशची प्रतीक्षा संपणार आहे, म्हणजे अवघ्या 6 ते 7 दिवसामध्ये तुमचाही ताण कमी होऊन जाईल. ही कंडिशन अशा प्रकारे राहील हा अंदाज आहे. आणि विशेष म्हणजे या कालखंडामध्ये जो पाऊस पडतो यामुळे बी दबण्याची क्षमता आणि जे काही 20-25% भाग येतोय यामुळे आपली जी धास्ती वाढते की पेरावं की नाही पेरावं अशी कंडिशन इथे पाहायला मिळते. पण नक्कीच आपल्याला अवघ्या आठवड्याभरामध्ये ह्या अशा प्रकारचं कंडिशन राहणार आहे. धन्यवाद.